श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला अडतीसावा सर्ग वाचूया. राजा दशरथाने सीतेने वल्कले धारण करणे अनुचित आहे असे सांगून कैकयीला फटकारणे आणि श्रीरामांचे त्यांना कौसल्येवर कृपादृष्टी ठेवण्यासाठी विनंती करणे. सीता सनाथ असूनही जेव्हा अनाथाप्रमाणे वल्कल वस्त्र धारण करू लागली तेव्हा सर्व लोक ओरडून म्हणू लागले, राजा दशरथा, तुझा धिक्कार असो. तेथे होत असलेल्या कोलाहलाने दुःखी होऊन इक्ष्वाकुवंशी महाराज दशरथाने आपले जीवन, धर्म व यज्ञाच्या उत्क उत्कट इच्छेचा त्याग केला. मग ते गरम श्वास घेऊन आपल्या पत्नीस कैकयीस म्हणाले, कैकयी, सीता वल्कल वस्त्र धारण करून वनवासात जाण्यायोग्य नाही. ती नाजूक आहे, लहान आहे व नेहमी सुखात वाढलेली आहे. माझे गुरु बरोबरच सांगत आहेत की सीता वनवासात जाण्यायोग्य नाही. राजामध्ये श्रेष्ठ जनकाच्या या तपस्विनी पुत्रीनं कोणतंच काय कोणाचं काय वाईट केलं आहे की जी या प्रकारे जनसमुदायासमोर किंकर्तव्यमूढ भिक्षुकीप्रमाणे वल्कल धारण करून उभी आहे. जनकनंदिनीनं आपली वल्कलं उतरवून ठेवावीत, ही या रूपात वनवासात जाईल अशी कोणती प्रतिज्ञा मी केलेली नाही अथवा तसं कोणाला वचनही दिलेलं नाही. तेव्हा राजकुमारी सीता संपूर्ण वस्त्रालंकारांनी संपन्न होऊन सर्व प्रकारच्या रत्नांसह ज्या कोणत्या प्रकारे सुखी राहू शकेल अशीच वनवासात जाईल. मी जिवंत राहण्यायोग्य नाही. मी तुझ्या वचनात बांधला जाऊन उगाचच मोठी क्रूर प्रतिज्ञा केली आहे आणि तू नादानपणानं सीतेला वल्कल नेसविण्यास सुरुवात केलीस. ज्याप्रमाणे वासाचं फूल त्यालाच सुकवितं त्याप्रमाणे मीच केलेली प्रतिज्ञा मलाच भस्म करून टाकते आहे. नीच पापिणी, जर श्रीरामानं तुझा काही अपराध केला असेलच तर तू त्याला वनवासास दिला वनवास दिलेलाच आहेस. पण विदेहनंदिनी सीतेनं तुझ्यावर असा कोणता अपकार केला आहे? जिचे डोळे हरिणीप्रमाणे आहेत, स्वभाव अत्यंत कोमल व गोड आहे, ती मनस्विनी जनकनंदिनी तुझा असा कोणता अपराध करते आहे? पापिणी, तू श्रीरामास वनवासास देऊनच वनवास देऊनच मोठं पाप केलेलं आहेस. मग आता सीतेला वनवासात पाठवून व वल्कल नेसवून तू इतकं पाप कशाला वाढवीत आहेस? देवी, श्रीराम जेव्हा अभिषेकासाठी इथं आले होते तेव्हा तू त्यांना जे म्हणाली होतीस ते ऐकून मी तेवढ्यासाठीच प्रतिज्ञा केली होती. तिचं उल्लंघन करून जे तू मिथिलेश कुमारी जानकीलाही वल्कल नेसवते आहेस, म्हणून असं वाटतं की तुला नरकातच जाण्याची इच्छा आहे. राजा दशरथ मान खाली घालून जेव्हा हे सर्व बोलत होता त्यावेळेस वनवासात जाणाऱ्या श्रीरामांनी वडिलांना म्हटले, धर्मात्मन, ही माझी यशस्विनी माता कौसल्या आता वृद्ध होत चालली आहे. तिचा स्वभाव फारच उच्च व उदार आहे. ती कधीही आपली निंदा करीत नाही. तिनं प्रथमच हे असं संकट पाहिलेलं असेल. वरदायक नरेश, ही माझ्या नसण्यानं शोकसमुद्रात बुडून जाईल तेव्हा आपण हिचा योग्य सन्मानानं सांभाळ करावा. त्यामुळे पूज्य पतीकडून सन्मानित झाल्यावर तिला पुत्रवियोगाचं दुःख इतकं होणार नाही आणि माझं चिंतन केलं तरी आपल्या आश्रयास असलेली ही माझी तपस्विनी माता जीवन धारण करील असा प्रयत्न आपण करावा. इंद्रासमान तेजस्वी महाराज, ही निरंतर आपल्या दुरावलेल्या पुत्रास बघण्यासाठी उत्सुक राहील. मी वनवासात असताना शोकाकुल होऊन ही आपला प्राणत्याग करील असं होऊ देऊ नका. जेव्हा आपण माझ्या मातेला शंकास्पद परिस्थितीत ठेवू नका. श्रीरामांचे हे बोलणे ऐकून आणि त्यांनी मुनिवेश धारण केलेला पाहून राजा दशरथ शोकाने अचेत झाला. दुःखाने संतापल्यामुळे तो श्रीरामांकडे डोळे भरून पाहूसुद्धा शकला नाही आणि पाहूनही अत्यंत दुःखी अवस्थेत असल्याने त्याला काही उत्तर देऊ शकला नाही. दोन घटका अचेत झाल्यावर नंतर जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो श्रीरामांचेच चिंतन करीत दुःखी होऊन विलाप करू लागला. असं वाटतं की मी पूर्वजन्मी नक्कीच बऱ्याच गायींची त्यांच्या वासरांपासून ताटातूट केलेली आहे अथवा अनेक प्राण्यांची हिंसा केलेली आहे. त्यामुळंच आज माझ्यावर हे संकट आलेलं आहे. वेळ भरल्याशिवाय कोणत्या कोणाच्याच शरीरातून प्राण जात नाहीत. म्हणूनच कैकयीनं इतके क्लेश दिल्यावरसुद्धा माझा मृत्यू होत नाही. आपल्या अग्निप्रमाण तेजस्वी पुत्रास राजवस्त्र टाकून तपस्वी लोकांसारखी वल्कल धारण करून समोर उभा पाहत आहे, तरीही प्राण जात नाहीत. या वरदानाचा आश्रय घेऊन आपल्या स्वार्थ साधण्यात मग्न झालेल्या एकट्या कैकयीमुळं हे सर्व लोक महान दुःखात पडले आहेत. असे म्हणता म्हणता राजाच्या डोळ्यात अश्रू भरून आले. त्यांची इंद्रिये शिथिल झाली आणि तो एकदाच हे राम असे म्हणून बेशुद्ध झाला. तो पुढे काहीच बोलू शकला नाही. इथे अडतीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणचाळीसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.